देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
वैष्णवा घरी सर्व काळ ते वैष्णव, वैष्णव म्हणू जया अवघी देवावरी माया. जे भगवंताशी एकरूप आहे, सतत अनुसान अनु अनुसंधान साधलेलं आहे ते भक्त. ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामी मुक्त पेठा, स्नानदान घडे श्रेष्ठा, वैकुंठ वाटा संत गेले. हे ज्ञानेश्वर महाराज आधी करून सर्व संत मांदेळ हे वैष्णव आहेत. हे वैष्णव आहेत, यांच्या संगतीमध्ये खरं सुख आहे. आता हे वैष्णव आहेत, मग यांना एवढा will power का आला? भजन तर आम्ही करतो. नाही नाही, त्यांची पद्धत आणि आपली पद्धत फार. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. आमचं भजनामध्ये जर भजन चालू असेल एखाद्या ठिकाणी घरभरणी किंवा असं काही निमित्त असताना आम्ही भजनी मंडळ भजन करतो, पण ते ज्यांच्याकडे भजन होतं त्यांना काही अनुभव नसतात, ते आपले बिचारे चहा घेऊन लगेच येतात. बाकीचे म्हणतात तुका म्हणे राहिलं, ते म्हणे गार होईन मग नंतर घेऊ. म्हणजे आमचा सवडीचा परमार्थ आहे, सोयीचा परमार्थ आहे, नाही का? त्यांचं वेगळं होतं. देह जाओ अथवा राहो आणि चहा गार होईल, किती फरक फरक आहे. विठाला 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 विठाला. तंद्री लागते, तंद्री. भागवतामध्ये नाथबाबांनी फार सुंदर लिहिले. भिंगुरटी किटकी ते धरी. त्यांचा परमार्थ कसा आहे, किती एकरूपतेचा आहे. मस्त दोन वेळा दिलेले आहे नाथ महाराजांनी. भिंगुरटे की किटकी ते धरी, कोंदियले भिंती माझी घरी, तव ती मरण भये ध्यान करी निरंतर भ्रमरीचे. ती भिंगुरटी असते, ती भिंगुरटी जिला किटकी म्हणतात, तिला दुसऱ्या भाषेत कुंभारीण म्हणतात. ते पूर्वीपासूनच शब्द आहे तो. आणि ती आळई पकडून आणते. आल्यानंतर आपल्या घरात ती घर करते, आरशिशे असू का पत्रे असू, ओल्या मातीचं त्या घरात ती ठेवते आणि दुसरी आणायला जाते, कारण समाधान होत नाही ना, आपल्यासारखं जनते, दुसरा मटेरियल आणायला जाते. मग ही गळा पकडलेली, ही त्रास झालेला हिला, ही ध्यान करते. भिंगुरटी किटकी ते धरी, कोंदियले भिंती माझी घरी, तव ती निरंतर ध्यान करी. कोणाचं? त्या भिंगुरटीचं. आता येईल मला खाईल, आता येईल मला खाईल, आता येईल मला खाईल.
अशा अवस्थेमध्ये इतकी एकरूप होती, इतकी एकरूप होती, इतकी एकरूप होते, तिलाच पख फुटतात. तेने तीव्र ध्यान करी किटी, होऊन ठाके भिंगुरटी, गगना चढे उठा उठी प्रत्यक्ष दृष्टी देखे. तुका म्हणे आळी आळी, तुका म्हणे आळी आळी,
तुका म्हणे आळी आळी, तुका म्हणे आळी.
जीवे नुरेची वेगळी, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. आ गोविंद गोविंद म्हणा लागल्या छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. आणि शेवटच्या चरणात म्हणतात तुका म्हणे आळी, जीवे नुरेची वेगळी, ती ही आळी. इतकं एकरूप त्यानं तिलाच पंख फुटतात. देव पहावया गेलो तेथे देव होऊनी ठेलो, तेथे देव होऊनी ठेलो तेथे.
हा देव पाहाया गेलो तेथे देव तेथे देव होऊनी ठेलो तेथे देव होऊनी.
म्हणून वैष्णवाशिवाय सुख नाही. मग त्यांची संगत धरली पाहिजे, संगत चांगली पाहिजे. अत्तराच्या दुकानात नुसतं जाऊन बसलं, काही घेऊ नका, तरी बाहेर निघलो लोक म्हणतात काय सुंदर वास येतो अत्तर आहे. तसं साधू संतांपाशी एक will power, एक एक ऊर्जा आहे, एक परमार्थाची शक्ती आहे. त्यांच्या जवळ गेलं तर त्याच्या लहरी आहे, त्या लहरी आपल्या अंगाला लागतात. आपण म्हणतो आता समाधान लाभलं, भगवंताचं दर्शन झालं, समाधान लाभलं, संताचं दर्शन झालं, समाधान लाभलं. अन्यथा थोडी संगत चुकली करट्टे खावं लागत.